आज 6 डिसेंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आपण पाहू शकतो, आज मोठ्या प्रमाणात या ज्या चैत्यभूमी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने जे इथं आहे जे
नम्र अभिवादन करून सर्वात महत्त्वाचं, बाबासाहेबांनी जे आपल्या भारतीयांना संविधान दिलं आणि ते संविधान आज धोक्यात असताना, आणि ते धोक्यात कशामुळे आहे, तर त्याचा मूळ कॅन्सर आहे EVM machine. प्रगत ज्या भारतात, जगातील सर्वात प्रगत राष्ट्रसुद्धा EVM वापरत नाहीत. कोरोना काळात देखील अमेरिकेमध्ये सुद्धा कोरोना काळात बॅलेट वापरण्यात आलं आणि आपण विकसनशील देशामध्ये आपण EVM वापरतोय, म्हणजेच बहुजनांचं राज्य प्रस्थापित होऊ नये, इथं फ्री फेअर ट्रान्सपरंट इलेक्शन होऊ नयेत. आणि 2013लाच सुप्रीम कोर्टाने असं जजमेंट आहे, free fair and transparent election EVM मशीनवर होत नाहीत. त्यामुळे आमची अशी भारतीयांची, सामान्य भारतीयांची, बहुजनांची, सर्वांची मागणी हीच आहे की EVM हटवल्याशिवाय या भारत देशात बाबासाहेबांचं स्वप्न, जे बाबासाहेबांनी जे स्वप्न पाहिलंय की बहुजन सुखाय बहुजन हिताय, ते सफल आणि साध्य होणार नाही.
साहेबांनी सगळा खर्च केला समाजासाठी, तसं समाज अजून वागत नाही ना त्यांच्यासारखा. असं आहे, मुलांनी या नशा पाणी सोडलं पाहिजे, चांगलं मुलांनी शिक्षक केलं पाहिजे आहे.
मीच नाही, महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशभरातून इथं भीमानुयायी जमलेले आहेत. परंतु कुठलेही न्यूजवाले, मीडियावाले, चॅनलवाले टीव्हीला जास्त करून दाखवत नाहीत. महापुरुषांना फक्त जातीमध्ये विभागलेला आहे. महापुरुषांनी कुठल्याही जाती धर्मासाठी काम केलेलं नसून संपूर्ण समाज मानव कल्याणासाठी काम केलेले आहे. त्यातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर पूर्ण देशातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध आहेत.
आदरांजली वाहण्यासाठी 15 वर्षापासून येतो आम्ही.
तर आपल्यासोबत भीमान्यायी गावावरून वाशिम जिल्ह्यातून एक आजी देखील आले आहे. आपण त्या आजी संग बोलणार आहोत की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन, त्यासाठी आजी कालपासून इथे आलेला आहे. तर आपण आजीसोबत बोलणार आहे की आजीला काय वाटलं आणि आजी काय सांगेल बाबासाहेब, आपण जाणून घेऊ. आला ते
कालपासून आलं.
कालपासून आला ते. कसं वाटलं तुम्हाला आज बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनात?
लयच भारी वाटलं, लय चांगलं. एवढी शोभा 2-3 वर्षापासून मस्त व्हायला लागली, लयच भारी.
खायची आईची सोय सर्व?
सगळं सगळं.
आणि काय सांगा, जर आपले बाबासाहेब जर जगले असते तर आज आपण काय असतं, त्याबद्दल काय सांगा दोन?
मग तर पाहायचंच काय नाही. मग तर बघायचं कामच नव्हतं. असे हाल पण नसते आपल्या लोकांना.
बाबासाहेबांच्या महामत दिनानिमित्त आज या वर्षी खूपच एकदम चांगली सुविधा दिलेली आहे आणि भारत देशाच्या कानाकोपऱ्यामधून एक लहान लहान मुलं सुद्धा इथे या ठिकाणी बाबासाहेबांचे दर्शन घेण्यासाठी इथे आलेले आहेत.
माझं गाव गोवर्धन आहे. मी वाशिम जिल्ह्यातून आलोय. इथे खरंच मी बघून थक्क झालो की नगरपालिकेने इतक्या अनुयायांना सुविधा केली, त्यांच्या खाण्यापर्यंत, त्यांच्या टॉयलेटपर्यंत सुविधा केली.
बाबांचा आभार मानतो आणि हे जे बाबासाहेबांचं प्रेम आहे ते असं सातत्याने ठेवलं, पण त्यांचे नुसतं आपण प्रेम असं दाखवून, इथं <clears throat> प्रेम दाखवून आणि नुसता इथं जमाव करून हे शक्य होणार नाही. ज्या घटना सध्या देशामध्ये घडत आहेत त्या घटनेसाठी जो उठाव करायला पाहिजे आपल्याला, जे आवाज संविधानाबद्दल ज्या काही चर्चा चालल्या आहेत किंवा जे काही सध्याच्या देशात वातावरण आहे, हे वातावरण बदलण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र आले त्या बाबासाहेबांच्या विचारांनी एकत्र आलेले पाहिजे.
इथे आले की आपले समाज, गोरगरीब समाज जो खेडोपाड्यातून येतो, लाखो लाखोंच्या संख्येने येतो, त्यांना बघून जे बाबासाहेबांनी त्यांच्यासाठी जे कष्ट केले, पूर्ण आयुष्य त्यांनी पणाला लावलं, त्याचं कुठेतरी आज चीज झाल्यासारखं वाटतं.
जय भीम. मी डॉक्टर वृषाली खडताळे आणि आजचा दिवस आम्हाला फार महत्त्वाचा दिवस आहे. 6 डिसेंबर आम्ही इकडे सगळेजण गॅदर झालेलो आहे, जमलेलो आहोत चैत्यभूमीला आणि आज 69वा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि आमच्यासाठी खूप मोठा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फार फार आभार की त्यांनी आम्हाला एवढं सगळी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी फक्त जय भीमच नाही पण इतर सगळ्या बहु वंचित जे समाज आहे त्यांच्यासाठी पण ते कार्यरत आरक्षणपासून सगळं त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. आज ते आहे म्हणून आम्ही महिला चूल आणि मूल हे विसरून जे वडिलोपार्जी हिंदू संस्कृतीमध्ये आपलं हे परंपरागत आलेली आहे, तर ते त्यांच्यावर ताबा घेऊन आम्हाला शिक्षणाला फार पुढे आणलेलं आहे बाबांनी. आणि सगळी काय आहे, आज मी डॉक्टर आहे, तसं पूर्ण समाज सुधारलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकच म्हणणं आहे की मुलगी शिकली म्हणजे प्रगती झाली आणि समाजाची जी प्रोग्रेस आहे, प्रगती आहे, ती एक स्त्री शिकली त्याच्यावरच आधारित आहे.